थोडक्यात एक शेवटचा एका मुकड्यामध्ये एका अंतरामध्ये शेवटचा विषय ठेवतोय आणि बारी या ठिकाणी संपवतोय आणि म्हणून कलगीत राम उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाही एकमेकांना प्रश्न विचारत असतो मी लेखी स्वरूपात माझा विषय बोलपर्यंत पोहोचवलेला आहे रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी माझ्या विषयाच्या ठिकाणी विश्लेषण करतोय की कोणत्या सद्गुरूने कोणत्या सद्गुरुने चोळी पातळी नेसून हातात आंगड्या भरून त्या सूर्य नारायणा बरोबर केलं कोणत्या सद्गुरूने नेसून नारायणा ना बरोबर लग्न केलं लग। बोवा त्या सद्गुरूचं नाव काय बोवा खाली माझ्या विषयाची टीप तुम्हाला अशी आहे की मुनी सोडून मला तुमचं उत्तर अपेक्षित आहे बोवा आज तुमचा बोवा पहिलाच कार्यक्रम आहे जर जमलं तर बो हातात धरा कुठं धरा कुठं काय तर सोडून द्या ता या गोसा फेकून कोणी बघितलं नाही म्हणून बोवा या ठिकाणी शेवटचा विषय काय आजच्या कार्यक्रमासाठी माझे बंधू आदरणीय संदीपजी ची मोरे भाऊ देखील उपस्थित आहेत माना संबोधना करतो आणि म्हणून बघा शेवटचा विषय एका मोकळ्या आणि एका अंतरात ठेवून बारी संभवते म्हणून म्हणायचंय आज या सामन्यात मी सप्त सुरा तुमची सुशम स्वा मी आज या मुंबईच्या पाय गे ना आणि वुझ धोक्याच ऐक मग शंभाल शाईला त्या लग्नाच्या कायला घोटाला करायचा नाही गुवा बघा गाणं लिहिलेलं काय लिहिलं बघा त्याला काय शब्द सुचते म्हणून म्हणायचे बुवा बघा मित्रांनो एक विषय एक मोकळा आणि एक आंध्रामध्ये विषय सुचवा म्हणून म्हणायचं की माझा विषय जुनाच हैर सांग तुला तो, है। हो, है। है। तो जमल हैर वा आज तुम नाही हो पण माझा विषय जुनाच आहे म्हणून म्हणतोय की माझा विषय जुनाच हैर मग सांग तुला तो जमल हैर भाल्या भाल्या अशा तुरे वाल्यानी बरोबर आर भाल्या भाल्या अशा तुरे वाल्यानी तो अजून फोड नेला नाही रे वा अगदी या कोकणातील दिग्गज तुरेवाल्यांसमोर हा हो विषय दिलाय अजून माझ्या विषयाचं उत्तर कुणाला भेटले नाही बुवा पण जर तुम्ही कारण भुवनचे वडील आज तुमच्या आमच्यातून निघून गेले आदरणीय स्वर्गीय दत्ताची गराटी माऊलींसाठी या ठिकाणी मनाचा मुजरा करतो तुम्ही बोल त्यांचे शिष्य आहात त्याच्यामुळे शास्त्राचा गोवा तुमचा अभ्यास निश्चित माझ्या उत्तर तुमच्याकडे असेल तर विषयाला हात घाला पण जर लावून तुमचा बघा दुसऱ्या वाट म्हणून म्हणायचंय माझा जुनाच पाहिलं पाहिलं जुनाच पाहिलं

वाचक आहात चला घराण्याचे आहात पुरावा असेल तर हात झाला आणि आज जर गोवा माझ्या विषयाचं उत्तर माझ्या ग्रंथानुसार माझ्या पुरावेनुसार जर दंगो तंत्र दिला गोवा तर आज रंग मंचवरती गोवा तुमचा सत्कार करेन म्हणून म्हणायचंय त्या उत्तरच्या प्रश्नाचा उत्तर शास्त्रात व्हायर ग्रंथ बापाची काय हे उत्तर शास्त्रात माहिलं ग्रंथ बापा यांची काग फायद आलं भाज्या भाज्या अशा धुळे वाल्याने अजून फोडलेला नाही भाज्या अशा अजून